सिंदूर तालुका जत, जिल्हा सांगली येथे विश्व हिंदू परिषद बजरंग दल सांगली यांच्यामार्फत रक्तदान शिबिर संपन्न. सिंदूर तालुका जत येथे विश्व हिंदू परिषद बजरंग दल सांगली यांच्यामार्फत कैलासवासी राम कोठारी व शरद कोठारी यांच्या स्मरणार्थ सिंदूर तालुका जत येथे श्री बसवेश्वर मंदिरात भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी अनेक तरुणांनी रक्तदान केले. या कार्यक्रमाचे नियोजन सिंदूर बजरंग दल युवकांनी केले. यावेळी अनेक सिंदूर परिसरातील मान्यवर मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये भव्य रक्तदान शिबिर संपन्न झाले. यावेळी विश्व हिंदू परिषद बजरंग दलचे अनेक पदाधिकारी सांगली येथील मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये सिंदूर तालुका जत, जिल्हा सांगली येथे भव्य रक्तदान शिबिर संपन्न झाले.
आज सिंदूर गावामध्ये श्रीराम जन्मभूमी मुक्ती आंदोलनाच्या वतीनं, त्या बजरंग दल सांगली जिल्ह्याच्या वतीनं सिंदूर गावामध्ये रक्तदान शिबिराच्या आयोजन केलेले आहे आणि जे आलेले जिल्ह्याहून सर्व बजरंग दलाच्या आणि आमच्या गावातून आलेले सर्व माजी चेअरमन व माजी सरपंच व आमच्या सिंदूर गावच्या महाराज महेश हिरेमठ आणि सर्व सिंदूरच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं जे आलेले जे बजरंग दलाचे सांगली जिल्ह्याचे जे काही नियोजन मंडळ आहे, त्यांना आमच्या सिंदूर गावच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि सर्वांना अभिनंदन करतो. मी इथं थांबतो. जय हिंद, जय भारत.
आज सिंदूर जत तालुक्यातील सिंदूर गावात कोठारी बंधूंच्या स्मरणार्थ भव्य रक्तदान शिबिर झाले आणि गावात बघतात मोठ्या उत्साहात रक्तदान शिबिर संपन्न होत आहे. कोठारी बंधूंनी राममुक्ती जन आंदोलनात लढ्यामध्ये त्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली आणि आज सांगली जिल्ह्यामध्ये 12 ठिकाणी कोठारी बंधूंच्या स्मरणार्थ रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि आज मी हिंदू समाजातून आवाहन करतो की आपण कोठारी बंधूंच्या ज्यांनी जो राम मंदिर होण्याचा जो लढा दिला आणि प्राणाची आहुती दिली, त्यांना आपण रक्तरूपी श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आपण रक्तदान करावं आणि युवकांनी पुढे यावं. पुढील प्रत्येक वर्षी श्रद्धांजलीचे व रक्तदान शिबिराचे कार्यक्रम कोठारी बंधू स्मरणार्थ सातत्यानं सांगली जिल्ह्यात होत राहतील.
ಶುಭ ವೇಳೆಯಲ್ಲಿ ಸಿಂಧೂರ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ವಿಶ್ವ ಹಿಂದೂ ಪರಿಷತ್ ಹಾಗೂ ಬಜರಂಗದಳ ಈ ಒಂದು ಮಹಾಸಂಸ್ಥೆ ಸಂಘಗಳ ವತಿಯಿಂದ ದೇಶದ ಎಲ್ಲ ಜನರ ಹಿತದೃಷ್ಟಿಯಿಂದ ನಮ್ಮೂರಿನ RSS ಸಂಘದ ವತಿಯಿಂದ ಇವತ್ತು ಈ ಸಮಯದಲ್ಲಿ ಉಚಿತವಾಗಿ ರಕ್ತದಾನ ಶಿಬಿರವನ್ನ ಏರ್ಪಡಿಸಿರತಕ್ಕಂಥದ್ದು ಬಹಳ ಸಂತೋಷದ ವಿಷಯ. ಶರೀರ ದೇವರು ಕೊಟ್ಟಿರ್ತಕ್ಕಂಥ ಈ ಅತಿ ಮಹತ್ವಪೂರ್ಣವಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಬೆಲೆ ಬಾಳತಕ್ಕಂಥ ಈ ಶರೀರಕ್ಕೆ ರಕ್ತ ಅನ್ನುವಂಥದ್ದು ಬಹಳ ಒಂದು ಮುಖ್ಯವಾದ ಅಂಶ. ರೋಗಿಗಳಿಗೆ, ಅಪಘಾತದಲ್ಲಿ ಅಪಘಾತಕ್ಕೀಡಾದಂಥ ವ್ಯಕ್ತಿಗಳಿಗೆ, ಅನೇಕ ರೀತಿಯ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಪ್ರತಿಯೊಂದು ಜೀವಿಗೆ ರಕ್ತ ಬೇಕಾಗಿರತಕ್ಕಂಥ ಅತಿ ಮಹತ್ವದ ಅಂಶ. ಅಂತ ಒಂದು ರಕ್ತದಾನವನ್ನ ಉಚಿತವಾಗಿ ಕೊಟ್ಟು ದೇಶದ ಎಲ್ಲ ವ್ಯಕ್ತಿಗಳಿಗೆ ಅವಶ್ಯಕತೆ ಇರತಕ್ಕಂಥ ಎಲ್ಲ ರಕ್ತ ಬೇಕಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ವ್ಯಕ್ತಿಗಳಿಗೆ ಒಂದು ಸಹಾಯ ಮಾಡತಕ್ಕಂಥ ಒಂದು ಸುಸಂದರ್ಭ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಇಲ್ಲಿ ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿರ್ತಕ್ಕಂಥ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಬಹಳ ಯಶಸ್ವಿ ಪೂರ್ಣವಾಗಿ ಸಾಗಲಿ ಹಾಗೂ ತಾವೆಲ್ಲರೂ ಉಚಿತವಾಗಿ ನಮ್ಮೂರಿನ ಉಮೇಶ್ ರಾಜು ಹಿಪ್ಪರಿಗೆ ಇವರು ಹಾಗೂ ಇವರ ಒಂದು ತಂಡದ ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ ಇವತ್ತು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಜರುಗ್ತಾ ಇರುವುದು ಬಹಳ ಸಂತೋಷದಾಯಕ ವಿಷಯ. ಅಂತ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ನಾವು ನೀವೆಲ್ಲರೂ ಪಾಲ್ಗೊಂಡು ಸಾಧ್ಯವಾದ ಮಟ್ಟಿಗೆ ಉಚಿತವಾದಂತಹ ರಕ್ತ ದಾನವನ್ನ ಮಾಡೋಣ. ತಾವೆಲ್ಲರೂ ಇದಕ್ಕೆ ಕೈ ಜೋಡಿಸಬೇಕು ಅನ್ನುವಂತ ಒಂದು ವಿಶೇಷ ಆಹ್ವಾನವನ್ನ ಹಾಗೂ ಬೇಡಿಕೆಯನ್ನ ತಮ್ಮೊಂದಿಟ್ಟು ನನ್ನೆರಡು ಮಾತುಗಳನ್ನು ಮುಗಿಸ್ತೇನೆ. ಜೈ ಹಿಂದ್.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.